WARDHA जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात धानोडी या गावात बनलेल्या लोवर वर्धा डॅमचे 31 दरवाजे उघडून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. म्हणून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देत त्यांना सावधानी बाळगण्याची विनंती लोवर वर्धा डॅमचे सहाय्यक अभियंता शांतनू दातेराव यांनी प्रतिनिधींसोबत बोलताना दिली आहे. संपूर्ण जिल्ह्यातील पाऊस व अप्पर वर्धा डॅममधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे लोवर वर्धा डॅमची वाढती पातळी कमी करण्यासाठी 45 सेंटीमीटर दार उघडले असून त्यातून 1300 क्युबिक प्रति सेकंद इतका विसर्ग करण्यात येत आहे. वरिष्ठांना दिलेल्या सूचनेनुसार सध्या लोवर वर्धा धरणाचे 31 दरवाजे उघडण्यात आले आहे.
मी 2017पासून इकडे कार्यरत आहे. सध्या आपण पाहू शकता, निम्न वर्धा प्रकल्पाचे 21ही दरवाजे आपण पाण्याचा येवा पाहून आपण सोडण्यात आलेले आहे. सध्या परिस्थितीत 21 दरवाजे 45 सेंटीमीटर इथून जवळपास 1300 क्युबिक मीटर पर सेकंदचा डिस्चार्ज आपण सोडलेला आहे. आपल्याला अप्पर वर्धा प्रकल्पाकडून सुद्धा सतर्कतेचा इशारा आला होता व 2 वाजतापासून त्यांचा विसर्ग सोडण्यात येणार आहे असा संदेश मिळता व इतर भागात पडलेल्या पावसाचा अंदाज घेता आपण सदर निर्णय घेतलेला आहे व मी नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देऊ इच्छितो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.